सामने आओ. तहसीलदार साहेब सामने आओ, सामने आओ, सामने. अरे आवाज दो, हम एक है. अरे आवाज दो, हम एक है. तहसीलदार साहेब सामने आओ, सामने आओ, सामने आओ. तहसीलदार साहेब सामने आओ, सामने आओ, सामने आओ.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
बसा खाली, बसा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
23 तारखेला आपल्या अकोले तालुक्यातील सुगाव या ठिकाणी जी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली, फक्त अकोले तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या घटनेने प्रत्येकाला ज्याला ज्याला मनामध्ये सद्भावना आहेत, भावना आहेत अशा माणसाने हळहळ व्यक्त केली. आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये तर कुठल्याही नागरिकाला अन्न त्या दिवशी गोड गेलं नाही, का तर त्या ठिकाणी 6 जणांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. 22 तारखेला 2 जेडगुले बंधू त्या ठिकाणी पाण्यात वाहून गेल्यानंतर एक मृतदेह सापडला नाही म्हणून दुसऱ्या दिवशी SDRFचे जवान या ठिकाणी बोलवले गेले, त्यांचं पाचारण झालं. त्यांना मदत करायला आमचे बंधू गणेश देशमुख त्या ठिकाणी गेले. ते गेल्यानंतर ती दुर्दैवी घटना त्या ठिकाणी जी घडली त्याला जबाबदार कुठेतरी प्रशासन आहे, त्याला काही राजकीय लोकांचाही त्यात हस्तक्षेप आहे असा विचार आमच्या मनामध्ये आहे. आम्हाला त्याबाबत शंका आहे, कारण हा जो काही घटनाक्रम घडला त्यामध्ये जे रोटेशनचं पाणी सोडलं गेलं होतं ते थांबवणं शक्य होतं. हे काही कुठल्या महापुराचं पुराचं पाणी नव्हतं का जे थांबवणं शक्य नाही. चाक जर बंद केला असतं काही तासांसाठी तर तो जो एक मृतदेह बाकी होता तो नक्कीच लगेच भेटला गेला असता. आणि त्यात तो जो मृतदेह सापडला तो खाली कळसला सापडला, म्हणजे ज्या ठिकाणी शोधकार्य होतं त्या ठिकाणी ती बॉडी नक्कीच नव्हती. म्हणून हे जे काही घटना घडली याला जे जे लोक जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. तसेच हे जे परिवार आज उद्ध्वस्त झाले, खरं तर SDRFचे जवानही अतिशय गरीब परिवारातले जवान, 30-40 हजार रुपये महिन्याची नोकरी करणारे ते जवान, त्यांचे परिवार आज उद्ध्वस्त होऊन गेले. त्यात काही जण तर तरुण होते, आत्ताच लग्न झालं होतं, ते एक जणाची बायको तर 6 महिन्याची आज प्रेग्नेंट आहे, त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. आमचे गणेश देशमुख त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची पत्नी आज कोमामध्ये गेली, त्यांचे लहान लहान लेकरं घरात आहेत. हे परिवार उद्ध्वस्त झाल्यानंतर त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी ही शासनाने घेतली पाहिजे, त्यांना भरीव अशी मदत झाली पाहिजे आणि मदतीसोबतच त्या गणेश देशमुख यांच्या परिवारातील एक जणाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे, ही मागणी प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या चुका प्रशासनाकडनं घडलेल्या आहेत. SDRFचं खऱ्या अर्थाने काम ते नाही की मृतदेह सापडवणं, त्यांचं काम आहे की जिवंत लोकांना आपत्तीमधनं वाचवणं. मग ते डोंगरात अडकलेले असतील, पाण्यात अडकलेले असतील किंवा एखाद्या वेगळ्या घटनेत अडकलेले असतील, परंतु या गोष्टीसाठी त्यांचं पाचारण का गेलं गेलं, कुणाच्या आदेशाने झालं, त्यांना धुळ्यावरनं का बोलवलं, नगरमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची टीम का उपलब्ध नाही, हे सगळे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार महोदयांच्या दालनासमोर बसलो. काल सकाळी एक्झॅक्ट 10 वाजून 48 मिनिटांनी मी तहसीलदार साहेबांना फोन केला, त्यांना सांगितलं की तालुक्यातील प्रमुख सर्व जे सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आम्ही तुमच्याकडे उद्या सकाळी 10:30-11 वाजता निवेदन देण्यासाठी आणि चर्चेसाठी येणार आहोत.
ते बोलले मी उपस्थित राहील, काळजी करू नका, तुम्ही सगळेजण या. अशी चर्चा काल सकाळीच माझी तहसीलदार साहेबांसोबत झाली होती. या ठिकाणी सकाळी आल्यानंतर पण मी तहसीलदार साहेबांना फोन केला, साहेब आम्ही सगळेजण या ठिकाणी येतोय. ते बोलले मी अर्ध्या तासात आलो. आता येऊन आम्हाला 2 तास झाले साहेब या ठिकाणी यायला आणि आम्हाला फेस करायला तयार नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, आपण निधड्या छातीने फेस करा. कुणाच्या त्रुटी आहेत, कुणाकडनं चुका झाल्या आणि कुणामुळं या तरुणांचा मृत्यू झाला हे सगळं समोर आलं पाहिजे. यावर चौकशी समितीची नेमणूक झाली पाहिजे. त्यासाठी तहसीलदार असतील, प्रांत महोदय असतील, कलेक्टर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सहभाग घेतला पाहिजे आणि हे जे परिवार उद्ध्वस्त झाले त्यांना आधार देण्याची भूमिका घेतली पाहिजे.